ही पेटवा, ही पेटवा. आबा, तुम्ही पेटवा. माऊली ज्ञानेश्वर महाराज. सगळ्यांनी खाली बसा, मेणबत्ती घेऊन खाली बसा. नमो पार्वती पते, हर हर महादेव. महेश बापू, महेश बापू, लावू लागा दीपमाळ, दीपमाळ पेटू लागा, रांगोळी बोलू देऊ नका. एक पेटलेली मेणबत्ती घ्या. आबा बसा. ज्योतराम आबा, ते पेटू लागा, उठा ना. मोहन आबा, ते तुळशी कशी ठेवून द्या. महादेवाजवळची मेणबत्ती पेटून घ्या. गणपती बाप्पाची दिवा पेटून घ्या. वाती पुढा जैसे पळो लागे काळवसे, निषिद्ध इंद्रिया जैसे समोर लोहे, धारा धर काळे महानदी उचंबळे, तैसी बुद्धी पगळे शास्त्र जाणे. आगा पुनवेच्या दिवसे चंद्रप्रभा धावे आकाशे, ज्ञानी वृत्ती तैसे फाटे संग, वासना एकवटे प्रवृत्ती होते, मानस विषयावरी. झालिया परगुणे पर्यंते पावनिका, ते सुगुणे उद्भट घेवणे सत्व चौकट, निघे सांडोने कोकट भोगक्षय अवचटे ऐसा जो जाये.
अज्ञान घालवायचे, ज्ञानाची ज्योत पेटवायची आहे. आणि ती ज्ञानाची ज्योत अंतःकरणामध्ये पेटवल्यानंतर अंतःकरणामध्ये ही भावना निर्माण झाली पाहिजे, जे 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 ते भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. कारण दिवा आहे, एक गोष्ट दिव्यापासून शिकायची आहे. तो दिवा स्वतः जळतो आणि जगाला प्रकाश देतो. हा हेतू आहे त्याचा दीपोत्सवाचा. अजून सांगतो, दिव्याच्या ठिकाणी मुख्य गुण आहे तो म्हणजे त्याच्या ठिकाणी भेद नाही आहे, भेद नाही दिव्याच्या ठिकाणी. दोन भावाची भांडण झाली, खूप भांडण टोकाला गेलं. आपण पंढरीनाथ सनकादिकासी यात्रेसी येताते स्वानंद राशी, दर्शन घडे तया दर्शन घडे तया निजमुक्ती देसी, जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा, महिषिक पुत्र केला वाचक वेदाचा, प्रतिष्ठाने गर्व हरिला विप्रांचा, विशेषार्थ केला श्रीमद भगवत गीतेचा. प्रत्यक्ष द्वारे प्रत्यक्ष द्वारे शोभे पिंपळ कनकाचा, जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा, सनकादिक सिद्ध गणा माझे तो श्रेष्ठ, ज्ञानावरे माझे ज्ञान महेश, कामोताप देणे विश्व गणदास, नामयावरे नामयावरे लोटे प्रेमाचा लोट, लोटे प्रेमाचा लोट, जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा, जय देवा जय देवा जय ज्ञान देवा. जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा. हरी रुक्माई वंदन चरण प्रेमाने आनंद पूजन भागवान नामा रुक्माई रुक्माई आता विश्वात्मके देवे देणे वागे दोषावे दोषोने मदजावे पसाय रामहे. जे काळाचे लंपटी चालो त्या सत्कर्मिणी वाढो, होता परस्परे पडो मैत्री माझे, दुरिताचे जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो, दोटे वांछित तू देवाहो प्राणिजात. वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मंदिराणी अनवर प्रभू मंगळी भेटो त्या लोका कला कल्पतरुची आरव बोलती व्याकरणवा विभूषणते त्यांना विधी लांछन मार्तंडे तापहीन ते सर्वाय सदा सज्जन सेवे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिने लोकी परिद्वार पुरखी अखंड.
आणि ग्रंथोपदिये विशेष लोकविये द्रष्टा दृष्टी हुवा वैवे एक म्हणे श्री विश्वेश्वराव आवडील दान कसावो येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज. नमः पार्वती पते हर हर महादेव.
त्या मेणबत्त्या सांभाळा, त्या चटया पेटतील.
काढा ती मेणबत्त्या काढा.